नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्हाला माझं वाचन आवडतंय त्याबद्दल मनापासून आभार. म्हणून नेहमी ऐकत राहा आणि छान छान पुस्तकं वाचत राहा. आज मी ज्यांचा लेख वाचणार आहे त्या लेखिकेला आपण सगळेच जण ओळखतो. त्यांच्याबद्दल एक घटना सांगते. तुमच्या एवढ्या मोठ्या कंपनीत समान पात्रतेच्या उमेदवारांमध्ये नोकरी देताना स्त्री पुरुष भेदभाव कसा काय करू शकता, असा प्रश्न पोस्टकार्डवर लिहून जे आर डी टाटांना पाठवणारी आणि स्वकर्तृत्वावर पहिली महिला इंजिनियर म्हणून टेल्को कंपनीत नोकरी मिळवणारी ही तरुणी म्हणजे सुधामूर्ती. एक शिस्तप्रिय प्राध्यापिका, विविध स्तरांवर काम करणारी समाजसेविका आणि आपल्या वेगळ्या वागण्याचा जनसामान्यात ठसा उमटवणारी लेखिका म्हणजे सुधामूर्ती. आपल्या प्रदीर्घ अनुभवातूनच त्यांनी खूप छान छान पुस्तकं लिहिली आहेत आणि त्यातलंच एक मस्त पुस्तक आहे गोष्टीमाणसांच्या आणि त्यातली कथा आहे लग्न. गेल्या वर्षी मी बंगलोरमध्ये एका लग्नाला गेले होते. बंगलोरमध्ये अत्यंत प्रतिष्ठित गणल्या गेलेल्या चामराजू नामक मंगल कार्यालयात हा विवाह सोहळा संपन्न होणार होता. जिचं लग्न होणार होतं ती विजया एका अतिशय श्रीमंत घराण्यातली मुलगी. ती स्वभावानं चांगली होती, हुशार व अभ्यासू होती. तिचं लग्न ज्याच्याशी ठरलं होतं तो मुलगा सुद्धा उच्च शिक्षित होता, नोकरीत खूप वरच्या पदावर होता. विजयाने आपल्या सर्वच अध्यापकांना बोलवलं होतं, त्यात एक मी सुद्धा होते. लग्न मंडप भव्य होता. नानाविध प्रकारच्या शोभिवंत फुलांनी तो सजवलेला होता. ती फुलं खास बँकॉकवरून मागवण्यात आली होती. जागोजागी कृत्रिम कारंजी बसवलेली होती. त्यातून सुवासिक पाण्याचे फवारे उडत होते. संपूर्ण रिसेप्शनचं ते ठिकाण आनंदमय वातावरणानं भरून गेलं होतं. नखशिखांत हिऱ्या मोत्याच्या दागिन्यांनी मढलेल्या स्त्रिया तिथे होत्या. पुरुषांचा रुबाबही काही कमी नव्हता. शेरवानी, कुर्ता असा पेहराव केलेली मंडळी दिसत होती. नवविवाहित दाम्पत्याला भेटून शुभाशीर्वाद देण्यासाठी व्यासपीठावर भली मोठी रांग लागलेली होती. सर्वच मंडळी श्रीमंत होती. वधूवरांवर देणग्या आणि भेटवस्तूंचा नुसता वर्षाव होत होता. बाजूलाच त्या भेटवस्तूंचा भला मोठा ढीग जमा झाला होता. मी जरा दूर बसून विजया आणि रंजन यांचं निरीक्षण करत होते. विजयाच्या अंगावर जो नववधूचा पोशाख होता त्याची किंमतच काही लाखांच्या घरात असेल. ते तरुण जोडपं जरी आनंदात असलं तरी दोघांचे चेहरे थकलेले दिसत होते. माझ्याबरोबर आलेले माझे सहकारी म्हणत होते, हे जणू एखाद्या राजकन्येचंच लग्न आहे असं वाटतंय. त्यानंतर आम्ही सर्वांनी जवळ जाऊन त्या दोघा वधूवरांना त्यांच्या वैवाहिक आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आमच्यापैकी प्रत्येकाला घरी जाण्यापूर्वी एक भेटवस्तू देण्यात आली. ती भेट म्हणजे कांचीपुरम साडी होती. आपल्या एकुलत्या एका मुलीच्या लग्नात विजयाच्या वडिलांनी पाण्यासारखा पैसा खर्च केला होता. त्यानंतर काही दिवसांनी मी एका बिझनेस पार्टीला गेले होते. संपूर्ण शहरातील अतिमहत्वपूर्ण व्यक्तींनी तिथे आपली उपस्थिती लावलेली होती.
वाईन पाण्यासारखी ओसंडून चालली होती. एकीकडे भरपूर गप्पा गोष्टी सुरू होत्या. श्रीमंतांच्या उच्चभ्रू बायका बंगलोरमध्ये उन्हाळा कसा वाढत चाललाय याविषयी बोलत होत्या. पुरुष लोक बाजारात आलेल्या मंदीच्या लाटेविषयी बोलत होते आणि महागाईच्या निर्देशांकाची चर्चा करत होते. तिथं मला एक तरुण भेटला. तो देखणा उमदा होता. उत्साहानं नुसता सळसळत होता. ही पार्टी आयोजित करणाऱ्या लोकांपैकीच बहुधा एक होता. तो एका बहुराष्ट्रीय कंपनीत चांगल्या वरच्या पदावर होता. त्याला आपण कुठेतरी पाहिलंय असं मला सारखं वाटत होतं, पण नक्की कुठे ते काही आठवत नव्हतं. एवढ्यात त्यांनी माझ्याकडे बघून ओळखीचं हास्य केलं आणि जेवल्याशिवाय जायचं नाही हा, अशी अर्जवी विनंती सुद्धा केली. याचा अर्थ तो मला ओळखत होता, पण मी काही त्याला ओळखलं नाही. मी जरा बुचकळ्यातच पडले. एवढ्यात जरा लांब उभी असलेली विजया माझ्या नजरेला पडली. मी तिच्याजवळ जाऊन विचारलं, तू इथं कशी? त्यावर त्या तरुणाकडे बोट दाखवून ती म्हणाली, तो माझा नवरा आहे. पण तिच्या शब्दांमध्ये कुठेही मला अभिमानाची छटा दिसली नाही. विजया अशक्त आणि विवर्ण दिसत होती. ती आजारी आहे असंच वाटत होतं. तिच्या चेहऱ्यावर किंचितही आनंद नव्हता. तिचे डोळे सुजलेले होते. वेशभूषाही गबाळीच होती. मी तिला काही विचारणार एवढ्यात तिचा गळा भरून आल्याचं मला जाणवलं. मग आम्ही दोघी एका बाजूला जाऊन उभ्या राहिलो. मी जरा वेळ काही न बोलता तिला रडू दिलं. काही वेळा नुसतं रडण्यानंही माणसाच्या मनावरील ताण हलका व्हायला मदत होते. थोड्या वेळानंतर आपण होऊनच तिनं स्वतःची परिस्थिती वर्णन केली. आपल्यावर प्रचंड मानसिक ताण असल्याचंही तिनं सांगितलं. मला ते ऐकून खूप वाईट वाटलं. तिच्या बाबतीत काय बरं घडलं असावं? काय चुकलं असावं? तिच्या लग्नाच्या वेळी तर सगळं व्यवस्थित होतं. हुंड्याविषयी, देण्याघेण्याविषयी काहीच चर्चा नव्हती. पती चांगला शिकलेला होता. पण विजयाची कहाणी वेगळीच होती. ती म्हणाली, मॅडम, एखाद्या विवाहित स्त्रीला जर आपल्या संसारात सुखी व्हायचं असेल तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पती पत्नींचा परस्परांवरील विश्वास आणि त्यांना परस्परांविषयी वाटणारा आदर. पण ही गोष्ट काही पुरुष समजूनच घेत नाहीत. त्यांची अशी समजूत असते की एकदा आपण आपल्या पत्नीच्या हातात चेकबुक दिलं की झालं, मग घराबाहेरच्या जगात आपल्या पत्नीला विश्वासात न घेता काय वाटेल ते केलं तरी चालतं. आपली पत्नी तेवढ्यानं सुखी होते. पण हे खरं नाहीये. प्रत्येक पत्नीची अशीच इच्छा असते की आपल्या पतीनं आपलं मत विचारात घ्यावं. पती पत्नीचं समजा एखाद्या बाबतीत एकमत नाहीच झालं तर पत्नीला आपलं म्हणणं पटवून देण्याचा पतीनं प्रयत्न करावा. प्रसंगी वादसुद्धा घालावा. पण जे काही घडतंय त्याची त्यानं तिला जरूर माहिती द्यावी. यालाच म्हणायचं विश्वास. हा विश्वास संपादन करावा लागतो. त्यासाठी काही काळ द्यावा लागतो. विश्वास काही पैशानं खरेदी करता येत नाही. मोठ्या लग्न मंडपात लग्न लागलं म्हणजे काही विश्वास मिळत नाही. मॅडम, तुम्ही तो साहिब बीवी और गुलाम चित्रपट पाहिलाय ना?
तिचे ते शब्द ऐकून माझं मन भूतकाळात गेलं. मी साहिब बीवी और गुलाम या चित्रपटाविषयी विचार करू लागले. स्वर्गीय गुरुदत्त यांनी निर्माण केलेल्या चित्रपटांपैकी सर्वात सुंदर चित्रपट. हजारो लाखो भारतीय स्त्रियांच्या हृदयाला हा चित्रपट स्पर्श करून गेला. विशेषतः श्रीमंत कुटुंबातील स्त्रियांना तर तो फारच भावला. एक दडपलेली स्त्री आणि तिचा भावनिक कोंडमारा, तिच्या मनाची घालमेल या चित्रपटात इतक्या सहज सुंदरतेने चितारलेली आहे. त्या एकाकी स्त्रीचं दुःख कोणत्याही संपत्तीनं हलकं होणार नाही. मला माझ्या अनेक विद्यार्थी विद्यार्थिनीची पत्र येतात. विशेषतः माझ्या विवाहित विद्यार्थिनी पत्रातून आपलं मन मोकळं करतात. बरेचदा त्या आपल्या आयुष्यातील समस्या पत्रातून मांडतात आणि त्यावर काही उपाय सुचवा अशी मला विनंती करतात. काहींना वाटतं प्रत्येक प्रश्नाला तयार उत्तर उपलब्ध असतं किंवा यशस्वी होण्याचा काही कानमंत्र असतो. परंतु वैवाहिक जीवनातील सुखाची व्याख्या प्रत्येक व्यक्तीसाठी निराळी असते. ती व्यक्तिसापेक्ष असते. एका व्यक्तीच्या समस्येवरील उपाययोजना दुसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत लागू पडेलच असं काही सांगता येत नाही. पण यातील एक गोष्ट मात्र सर्वांसाठी सारखीच असते. परस्परांवरील विश्वास, त्याचप्रमाणे एकमेकांवरील श्रद्धा आणि परस्परांसाठी त्याग करण्याची वृत्ती, यातूनच वैवाहिक जीवनाचा पाया भक्कम होतो. एकदा मी अशीच माझ्या कामाच्या निमित्ताने एका खेडेगावात गेले होते. ती पौर्णिमेची रात्र होती. वातावरण शांत आणि नितांत सुंदर होतं. गावाच्या मधोमध एक वडाचं झाड होतं. ते चांदण्यात न्हावून निघालं होतं. रस्त्यावर बसेसचा आवाज नव्हता की आकाशात उडणाऱ्या विमानांची घरघर नव्हती. टेलिफोन आणि मोबाईलची घंटी वाजत नव्हती. एवढंच काय, साधी वीज सुद्धा नव्हती तिथे. मी वडाच्या झाडाखाली एका बाकावर बसून गावकऱ्यांशी गप्पागोष्टी करत होते. गावकऱ्यांच्या स्वतःच्याच पुष्कळशा समस्या असतात. पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष असतं, वैद्यकीय सुविधा नसतात, शेतात फवारायला कीटकनाशकं नसतात. इथंही जवळजवळ प्रत्येकाचं काही ना काही गाऱ्हाणं होतंच. अपवाद फक्त मधा आणि यल्लम्मा यांचा. मधा आणि यल्लम्मा अक्षरशः भिकारी होते. त्यांच्याकडे फुटकी कवडी सुद्धा नव्हती. त्यांच्या भविष्याची काहीही तरतूद नव्हती. कडाक्याची थंडी होती, पण त्यांच्या तोंडात त्याबद्दल तक्रारीचा एकही शब्द नव्हता. त्या जोडप्यांपैकी यल्लम्मा रोगग्रस्त होती. मधा तिचे पाय चेपत होता. मी त्या दोघांना विचारलं, तुमची काय अडचण आहे? त्यावर यल्लम्मा म्हणाली, काहीच नाही. जे काही काम पडतं ते आम्ही दोघं बरोबरीने करतो. एकमेकांच्या सल्लामसलतीनं सगळं काही करतो. आम्ही एकमेकांना खूप जपतो, कधीच दुखावत नाही. या आयुष्याच्या प्रवासात एकमेकांना साथ द्यायचं ठरवलंय ना आम्ही, ती सुद्धा जन्मोजन्मीची आहे, म्हणूनच आम्ही सुखी आहोत. यल्लम्माचे ते शब्द किती बरोबर होते. तिचं लग्न काही मोठ्या सभामंडपात थाटामाटात झालेलं नसणार. देणी घेणी, मानपान, हुंडा असं काही तिच्या लग्नात नसणार. ती स्वतः मुळी शिकलेलीच नव्हती. तिचे कुठे वशिले लांगेबांधे नव्हते. बरीच लग्न अयशस्वी होतात तेव्हा त्यामागे बहुतांशी एकच कारण असतं, ते म्हणजे पती पत्नीच्या नात्यातील विश्वासाचा अभाव.
लग्न म्हणजे केवळ आर्थिक सुरक्षितता, एक समारंभ, सामाजिक प्रतिष्ठेचं प्रतीक आणि आपली जबाबदारी दुसऱ्यांवर सोपवणं एवढंच होऊन बसतं. पण लग्न झालेल्या किती जोडप्यांना हे समजलंय की आता आयुष्याचा प्रवास आपण दोघांनी बरोबरीनं हातात हात घालून करायचा आहे. मुसळधार पाऊस असो, खाचखळग्यांचा रस्ता असो, वादळी रात्र असो, नाहीतर काट्याकुट्यांनी भरलेली वाट, दोन्ही बाजूंनी झाडांची शीतल छाया असलेला सुरेख मार्ग असो, नाहीतर दाहक उन्हाळ्याचा ताप, जर एकत्रितपणे मार्गक्रमण करायचंच आहे तर परस्परांवर गाढ विश्वास असलाच पाहिजे. वैवाहिक जीवनामध्ये या विश्वासाची पुंजीच जन्मभर पुरत असते. इथे हिरेमोती कामाला येत नाही, डॉलर्स कामाला येत नाही. श्रोते हो, खरोखरच लग्न हा फक्त प्रतिष्ठेचा सोहळा नसून दोन घरांना जोडणाऱ्या प्रत्येक नात्याला हळुवारपणे जपत सांभाळत हा नवचैतन्याचा सोहळा व्हायला हवा, नाही का? असेच लेख तुम्हाला जर ऐकायचे असतील तर ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.